दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. लकडगंज पोलिसांच्या तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस ठाणे हद्दीत BTP hotel, Satnami Nagar, Lakadganj येथे आयपीएल मॅचवर सट्टा सुरू असल्याची खात्रीशीर माहितीवरून घटनास्थळावर गेले असता आरोपी अजय विजय सोनी, विनय नीलकमल वर्मा, तरंग पवन अग्रवाल, हरीश केशरवानी, चारही आरोपी राहणार छत्तीसगड, हे हॉटेल संचालक उमेश शेंडे, राहणार वर्धमान नगर, नागपूर यांच्या मदतीने स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता संगनमत करून आयपीएल लाईव्ह क्रिकेटमैचवर मोबाईलवरून संभाषण करून क्रिकेट सट्ट्याची ऑनलाईन खायवळी करताना प्रत्यक्ष मिळून आल्याने पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून एक LED TV, set top box, remote, Apple कंपनीचा एक लॅपटॉप, तीन मोबाईल फोन, रोख रक्कम 7200 रुपये व चार चाकी वाहन असा एकूण 14,46,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा प्रतिबंधक कायदा अन्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास करीत आहे.